हाय, नमस्कार. मी पृथ्वी प्रताप आणि मी आत्ता यशवंत नाट्य मंदिरमध्ये आलो होतो Khelo हे नाटक पाहण्यासाठी. अत्यंत कमाल नाटक आहे, खूप सुंदर लिहिलं आणि खूप सुंदर सादरीकरण होतं.
खूप मजा आली. खूप सुंदर कामं करतात सगळेच. शिवाय सेट खूप अमेझिंग.
एक खूप वेगळा प्रयत्न केला आहे आणि बघायला खूप मजा आली, कारण की असं काहीतरी एक्सपेरिमेंटल नाटक ज्यात विषय खूप सुंदर आहे आणि हॉरर आहे त्याच्यात, तर त्याच्यामुळे त्या गिमिक्स बघताना किंवा एकंदरीत स्टेजवरचा वावर बघताना, नेपथ्य बघताना, त्याचं दिग्दर्शन बघताना खूप वेगळी मजा येते, कारण की आपल्यासमोर घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या खरंच लाईव्ह आहेत.
ये ये गो ये.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रंगभूमी.कॉमवर आणि माझ्यासोबत आहे स्नेहल शिदम फायनली. आणि हा गॉगल, रात्री गॉगल लावलेला आहे अंधारात, कारण लुक लपवतोय आम्ही. त्याच्या मागे दडलेला आहे त्यांचा Khelo नाटकातला हॉरर लुकमधला एक पार्ट छोटासा, बाकी लुक पूर्ण हॉररच आहे. टीजर तुम्ही बघितलं नसेल तर बघा, आत्ता नक्कीच बघा.
यवा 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 ना यवा ना यवा ना.
थोडं सांग ना व्यक्तिरेखेबद्दल सांग असं मी नाही म्हणणार, पण एक साधारण नाटकाबद्दल एक प्रेक्षकांना काय एक्सपेक्ट करायचं प्रेक्षकांनी?
<laughs> मी याच्यात हाकामारी नावाचं कॅरेक्टर करतेय. सो ती काय आहे, कोण आहे आणि नाटकात गावदडण गावदडण बराच वेळा उल्लेख आहे. सो गावदडण म्हणजे काय आणि त्याच्या भोवती एक मुलगी आहे लहान भैरू नावाची, तिच्या भोवती आणि अख्ख्या प्रथेबद्दल, गावदडणबद्दल, हाकामारीबद्दल यांच्या भोवती आणि इतर कॅरेक्टर्स पण आहेत ज्यांचं थोडं सिक्रेट आहे, ते मी तुम्हाला, तुम्ही जेव्हा नाटक बघाल तेव्हा तुम्हाला कळेलच. सो या सगळ्यांभोवती फिरणारी ही गोष्ट आहे.
गावच्या प्रथेनुसार गावातलो कोनो माणूस उद्यापासून 2 दिवस जंगलात न जाता रातीच्या यात आपापली दाऱ्या खिडक्या बंद करून घरात राहा. आणि हे 2 दिवस संपल्यावर तुझी सूर्योदया वांगडा तुझी उत्तर पूजा घालून जत्रेची समाप्ती करूक आम्ही सगळेजण तयार असाव घे बाय. तरी या लेकरा बाळांकडनं काय चुकला माकला असत तर पोटात घालून घे आणि गाव दडून करू कौल दिगे बाय कौल दी.
हे माय, आमचा काही चुकला मागला असत तर पोटात घालनी आमका गावदडण करूक परवानगी दी.
कारण एक्सपेरिमेंटल नाटक आहे, प्रायोगिक आहे, पण प्रायोगिकच्या दृष्टीने हे प्रायोगिक नाही आहे, खूप लार्ज असणारं नाटक आहे, व्यावसायिकच्या तोडीस तोड नाटक आहे.
हो. आहे.
तर तुम्ही हे जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला त्याचा अंदाज येईलच की काय आहे नाटक, कसं आहे. बरं, विषय पण एक खूप छान आहे, कोकणातलाच आहे, मी कोकणातली आहे, त्याच्यामुळे तोही एक आवडीचा विषय असल्यामुळे Khelo.
ब्रह्मदेवाने महिषासुराला रूप बदलण्याचे सुद्धा वरदान दिले. ही आहे, महिषासूर कोणाच्या रूपात येऊ शकता? ही सांग ना. ही असं असं तर त्याका ओळखायचा कसा? म्हणजे कोरोना सुद्धा महिषासुराचं रूप होतं?
भैरू, तुझे प्रश्न विचारणा बंद कर आणि वाचता.
प्रश्न विचारणं चुकीचा हा काय?
ही जी टीम आहे आमची सगळी, ही आम्ही सगळी मुलं मुलंच आहोत, तरुण पिढी आहे सगळी. मित्रांनी मित्रांसाठी केलेलं नाटक आहे. म्हणजे समीर आमचा दिग्दर्शक आणि रायटरसुद्धा, तसंच सचिन पण आमचा रायटर आहे, सचिन मेस्त्री आणि समीर सावंत हे रायटर आणि डिरेक्टर आहेत या नाटकाचे.
दिग्दर्शक. हो.
सो ही पण तरुण पिढीच आहे आणि माझे मित्र आहेत ते. सो मित्रांनी मला अप्रोच केलं की आम्ही असं असं नाटक करतो, यात तू एक भूमिका करावी. बरं, मित्रांसाठीच मी नेहमी म्हणते की मित्रांसाठी सगळे मित्र धावून आलेले आहेत. आमच्या नाटकाची एकंदरच सगळी टीम ही आम्ही एकमेकांचे मित्र आहोत. आमचे प्रोड्युसर पराग आणि चिराग हे समीरचे मित्र आहेत, सचिनचे मित्र आहेत.
हो.
सो त्यांनी प्रोड्यूस करायचं ठरवलं, आपल्या मित्राचं नाटक आपण प्रोड्यूस करूया. त्याच्यानंतर आमचा म्युझिक डिरेक्टर संकल्प आमचा सेट डिझायनर केतन दूधवाडकर आणि प्रकाश योजना ज्यांनी केले तो आकाश पांचाळ, हे तिघही मित्र आहेत समीरचे.
वाव,
सो असं मित्रांनी मित्रांसाठी केलेलं हे नाटक आहे, पण टाइमपास नाही आहे. नाटक बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल की खरंच मुलांनी मेहनत केलेली आहे आणि ती मेहनत दिसते आणि होप ती दिसल्यानंतर तुम्ही आम्हाला त्याच्या प्रतिक्रिया कळवालच नक्कीच काय आहेत त्या.
नक्कीच नक्कीच.
सो व्यावसायिक आणि प्रायोगिक हे एवढ्यासाठी, कारण कितीही म्हटलं तरी आपण पैशाचं सोंग आणता येत नाही आपल्याला, त्यामुळे आर्थिक बाजू थोडीशी असल्यामुळे हे प्रायोगिक नाटक आहे.
बरोबर.
पण म्हणजे पहिला प्रयोग झाल्यानंतर खूप लोकांनी आम्हाला अशा प्रतिक्रिया दिल्या की हे प्रायोगिक नसून हे व्यावसायिक लेवलचंच नाटक आहे.
वाव.
सो तुम्ही जर देवकृपेने ऑडियन्स आला आणि चांगला रिस्पॉन्स नाटकाला मिळाला तर आम्ही प्रयत्न करू हे व्यावसायिकला करण्याचा. पण शक्यतो म्हणूनच सांगेन मी की खूप लोकांनी ह्या प्रयोगाला या, ॲक्च्युली ह्याच नाटकाला असं नाही पण मराठी नाटकांना प्रेक्षकांनी जावं आणि नाट्यगृहात ती विथ तिकीट म्हणजे पासेस न घेता हे नाटक बघावं. हे काय सगळीच नाटकं तिकीट काढून बघावीत, जेणेकरून असे प्रयोग नवनवीन होत राहतील आणि अजून ना प्रोत्साहन मिळेल तरुण पिढीला की हा बाबा आपण करूया का, तर ऑडियन्स येतो, ऑडियन्स बघतो ही नाटकं.
अत्यंत कमाल नाटक आहे, खूप सुंदर लिहिलं आणि खूप सुंदर सादरीकरण होतं. नाटकातले गिमिक्स तुम्हाला खिळवून ठेवतात, म्युझिक सेट्स बघण्यासारखे आहेत.
नमस्कार, मी अनघा अतुल. आत्ताच एक नाटक बघितलं जे माझ्या मित्राने डिरेक्ट केलं आहे, समीरने, ज्याचं नाव आहे Khelo. आणि खूप मजा आली. खूप सुंदर कामं करतात सगळेच. शिवाय सेट खूप अमेझिंग आहे आणि त्यात जे काही व्हिज्युअल इफेक्ट्स आणि व्हिज्युअल ट्रीट जी आपल्याला मिळते ती खरंच खूप सुंदर आहे. आणि त्या ट्रीटमुळे खूप मध्येच तुम्हाला घाबरायला होतं, तुम्ही सरप्राईज होता. बरेचसे एलिमेंट्स आहेत त्याच्यामध्ये.
नमस्कार. खूप छान वाटलं नाटक पाहून. संकल्पने खूप चांगले म्युझिक दिलं आहे. स्नेहल शिंदमने पण खूप छान काम केलं आहे. मी मुळात कोकणातला आहे, त्यामुळे याच्या प्रथाबद्दल जे काही चुकीचा जो समज पसरला होता नाटकाने खूप दूर केला. नाटकात असे खूप प्रसंग आहे ज्यावरती अंगावरती काटा उभा राहील असे. म्युझिक अप्रतिम झालं आहे आणि शेवटचा जो काही क्लायमॅक्स सीन चार चांद लावलेत. सगळ्या टीमला खूप खूप शुभेच्छा आणि असेच खूप चांगल्या चांगल्या कलाकृती रंगमंचावर यावेत. पण पुन्हा एकदा शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.
तुम्ही जर हे नाटक बघितलं नसेल तर लवकरात लवकर बघा.
नमस्कार, मी शंतनू रांगणेकर. मी आज Khelo हे नाटक बघायला आलेलो यशवंत नाट्य मंदिरला आणि एक खूप वेगळा प्रयत्न केला आहे आणि बघायला खूप मजा आली, कारण की असं काहीतरी एक्सपेरिमेंटल नाटक ज्यात विषय खूप सुंदर आहे आणि हॉरर आहे त्याच्यात, तर त्याच्यामुळे त्या गिमिक्स बघताना किंवा एकंदरीत स्टेजवरचा वावर बघताना, नेपथ्य बघताना, त्याचं दिग्दर्शन बघताना खूप वेगळी मजा येते, कारण की आपल्यासमोर घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या खरंच लाईव्ह आहेत आणि त्या कशा पद्धतीने केल्या असतील हे बघण्यासाठी तुम्ही नक्की Khelo हे नाटक बघा. आणि सगळ्यांचे परफॉर्मन्स हे अप्रतिम आहेत. जेवढे कलाकार आहेत या नाटकात सगळ्यांनी जबरदस्त काम केलं, त्याच्यामुळे अजून एक, आणि मी स्वतः कोकणातले, त्याच्यामुळे अजून एक जो फील येतो हे नाटक बघताना, त्याच्यामुळे तर मी हे नक्की सगळ्यांना सांगेन की Khelo Natak कधीही तुमच्या जवळच्या चित्रपट नाट्यगृहात लागलं तर नक्की बघायला जा आणि प्रोत्साहन द्या नाटकाला आणि भरभरून गर्दी करा. Thank you.
नाटक असं विस्मरणीय राहणार आहे, लक्षात राहणारं राहणार आहे. कारण याचं कारण असं की लाईव्ह असं कधी हॉरर कधी हॉलमध्ये असं बघायला मिळेल असं वाटलं नव्हतं, पण खरंच हा खूप चांगला अनुभव होता. आणि स्पेशली म्युझिकच्या संदर्भात म्हणायला गेलं तर साऊंड इफेक्टनी इतका म्हणजे ओव्हरऑल एक्सपिरियन्स रिॲलिटीमध्ये आणून दिला आहे की खरंच खरंच खूप आभार. खरंच छान झाला हा पूर्ण एक्सपिरियन्स.
चांगलं झालं नाटक खूप. मी सगळ्यांना हेच म्हणेन की सगळ्यांनी येऊन पुढचे प्रयोग ह्या नाटकाचे बघावे आवर्जून आणि एन्जॉय करावं आणि एक चांगला मेसेज त्यातनं घ्यावा सगळ्यांनी.
होता थ्रिलर होता एकदम, खूप छान एन्जॉय केला आम्ही.